घुग्घुस येथून जवळच असलेल्या उसगाव येथील श्री संत शिरोमणी काशीनाथ महाराज देवस्थान येथे शुक्रवार सात जून ते सोळा जूनपर्यंत गंगा दशहरा महोत्सव तथा हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. वढा येथील संगमावरून भजन दिंडी कलश यात्रा काढण्यात येणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दशहरा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दररोज भजन, कीर्तन, आरती, नित्यपाठ, भूजन, पूजन, हरिपाठ. नागरिकांनी कार्यक्रमात येऊन भजन, कीर्तन, आरती, दिंडी यात्रा, कलश यात्रा, नित्यपाठ, हरिपाठ तसेच महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री संत काशीनाथ महाराज देवस्थान भाविक भक्त आणि समस्त गावकरी मंडळ उसगाव आयोजकांनी केले आहे.